जयश्री सोनकवडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या महिलाला छळणाऱ्या बाईचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
महिला के सन्मान में,
बीएसपी मैदान में,
हर महिला के सन्मान में,
बीएसपी मैदान में.
बहुजन समाज पार्टीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा. महिला के सन्मान में, बाबा के सन्मान में, शाहू के सन्मान में. अरे या जयश्री सोनकवडेचं करायचं काय? अरे या जयश्री सोनकवडेचं करायचं काय? बाबा के सन्मान में. सोनकवडे मॅडम यांची यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून जे बीव्हीजी कॉन्ट्रॅक्ट आहे तुमच्या किंवा जे म्हणजे तुमच्या शासनामार्फत जे नसते काही लोक, त्यांना ते घरी बोलून काम करून घ्यायचे सर, आणि त्यांची मानसिक छळ केलेली आहे. तर त्या प्रकरणात आम्ही त्यांच्या निलंबनाची कारवाई करावी अशी तुमच्या मार्फत आम्हाला वरती कळवायचे आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही त्याच्यावर कठोर कारवाई केलीच पाहिजे, कारण की त्या महिलांवर एवढ्या तक्रार झाल्यानंतर, एवढ्या तिच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर आजपर्यंत सुद्धा तिच्यावर कोणत्याही कारवाई करण्यात का बरं येत नाही सर? पहिला प्रश्न आहे तुम्हाला.
तुमचं निवेदन मी शासनाला पाठवतो, कारण कारवाई करण्याचे सर्वस्वी अधिकार शासनाला आहे.
नाही नाही पण इथले
नाही, याच्या अगोदर सुद्धा आम्ही पत्र दिलेले, त्यावरती सुद्धा कोणती कार्य झाले नाही सर. नुसतं पत्र देत राहिलं, पत्र देत आणि कार्य होत नसेल तर मग हे चुकीचं आहे.
तुम्ही निवेदन द्या आता, मी आज पाठवून देतो निवेदन.
याच्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या महिलेकडून काम करून.
आज बहुजन समाज पार्टी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या वतीने समाज कल्याण विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले समाज कल्याण उपायुक्ताच्या मार्फत. या अगोदर जे समाज कल्याण उपायुक्त होत्या जयश्री सोनकवडे या बीव्हीजी कर्मचाऱ्याकडून, कंत्राट कर्मचारी महिलेकडून स्वतःच्या घरचे कामं करून घ्यायच्या, त्यांची मानसिक पिळवणूक करायच्या, मानसिक छळ करायच्या, स्वतःचे शरीराची मालिश करून घेणे, स्वतःचे शरीराचे पाय दाबणे, त्यानंतर स्वतःच्या नवऱ्याचे देखील काम करून घ्यायच्या. याचबरोबर इथे असणारे चतुर्श्रेणी कर्मचारी यांच्याकडून स्वतःची पर्स उचलून, स्वतःच्या बॅगा उचलून घ्यायच्या. या आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला खालच्या दर्जाची वागणूक द्यायच्या अशा या जयश्री सोनकवडेवर तात्काळ कारवाई करावी या विषयाचे निवेदन आम्ही समाज कल्याण आयुक्त यांना समाज कल्याण उपायुक्त विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत दिलेले आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की या महिलेवर, या महिला अधिकाऱ्यावर जास्तीत जास्त कठोर कारवाई केली पाहिजे, कारण की या बाबतीचा व्हिडिओ देखील त्या महिलेनं व्हायरल केलेला आहे की ही कशी पिळवणूक करायची, महिलेला शिवीगाळ करायची, खालच्या दर्जाची वागणूक द्यायची. आणि या कंत्राटदार महिला या वसतिगृहावर कामाला होत्या तरी ती आपल्या स्वतःच्या घरी तिला बोलवायची आणि तिच्याकडून काम करून घ्यायची. अशा अनेक महिलांच्या तक्रारी आहे, पण त्या गरीब असल्यामुळं, कामाची गरज असल्यामुळं ते तिच्या विरुद्ध बोलत नाहीये. आणि पुढील काळात जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन व उपोषण करू असा इशारा देतो आणि सांगतो की या जयश्री सोनकवडे अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी.